यातनं हरिवल्लभाधिकर्मण्यमन्तं भवतेनं प्रतिज्ञाय रक्ष रक्षतानि नामानि प्रतिज्ञा सुपरिवृतो.
तर आता आले फोटो काढायला. कसं वाटतं तुला? कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला दोघांना पण, एक नंबर जोडी.
खूप हॅपी वाटते.
तर ओम सरम फॅमिली, आज इंट्रो थोडा लेट देत आहे. तर आपल्याच घरात लगीन आहे जसं तुम्हाला माहिती आहे. आता सगळे पोरं आपले रेडी आहे, तर वाजवायला घ्यायचं आपल्याला आता. तर चला गाणी वाजवू ना, मी पण रेडी व्हायला जाईल नंतर गाणी वाजवून झाल्यावर. तर सामान लावलंय आपण मस्त आहे की. चला गाणी वाजवू. झाला वाजून आता, नाही माहित नाही मला.
गाडी आणली हा दाखव.
आता झालंय वाजून, व्हिडिओ काढले आज दादाने.
काढलेत मी दोन व्हिडिओ काढलेत. आपल्याला काय वाजवत नाही, मी वाजवतच नाही.
कारण की तो प्रॅक्टिसला होता ना, त्याला वाजवता येत नव्हती गाडी.
आता चालू मी पण तयारी करायला, घरी तयारी करतो. आता चला, नवरा निघलाय, मी चालू वाजवायला. आता चला जाऊ वाजवायला. नवरा निघलाय, आवाज ऐका. कुठं जायचं? चला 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 मग.
मग आता लग्नाला चला, मुहूर्त चाललाय आपला. बँडवाल्याने लेट केला आमचे.
हा चला आता गाडीन बसल आपला नवरदेव. चल गाडीन बस. खुशी बघा चेहऱ्यावर खुशी एकदा.
हा माझा लाडका भाऊ आहे, सगळ्यात लाडाचा आहे ना.
हा कसं वाटतं आता लग्नाला?
आज त्याचं लग्न आहे, आज खूप खूप खुश आहे मी. मी त्याची बहीण लाडाची.
चला आलो रिक्षा जवळ आपल्या खालती. आता आपली छोटू अंकलची रिक्षा, तीच रिक्षा, फक्त मेंबर नवीन मेंबर आहे चेतन अंकल.
आलो आता आतमधील. काय घेतलं आता?
काय घेते अक्षता.
अक्षरा घेतला आता हातात.
नवरी मुलीचे मामा कृपया नवरी मुलीला लवकरात लवकर मांडवात आणायचं आहे. मुहूर्ताची वेळ.
यातनं हरिवल्लभादिकर्मण्यमन्तं भवतेनं प्रतिज्ञाय रक्ष रक्षतानि नामानि प्रतिज्ञा सुपरिवृतो द्विपदीं भवाः त्वं कुर्यातनायं वृद्धिं गतेनं भवतेनं प्रतिज्ञाय प्रक्षालनिनं मानि.
तर आता बघू शकता गुरु अंकलची ड्रेसिंग काय कडक दिसतोय, हा डेंजर ना. आणि काकू बघा काकू आणि गुरु अंकलची पोर आहे इकडे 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 ना. तर आताच गेले ड्रेस चेंजिंगला, आता रिसेप्शनला येतील. तर आता फोटो काढायचा आहे ना तुमचं? हा चला आता फोटो काढू. तर आता आलोय फोटो काढायला. कसं वाटतं तुला? कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला दोघांना पण, एक नंबर जोडी, एक नंबर.
खूप हॅपी वाटते जी पाहिजे त्या व्यक्तीशी लगीन झालं माझं.
तो सकाळपासून दिसते तुला, तुला हॅपी आहे सकाळपासून. तर आता एक फोटो काढू आपण. यश ये. हॉलचा टायमिंग होता 10चा. आता गुरु अंकलने मी जेवलो पण नाही ना, पण जेवलो मी मागाशी थोडासा जेवलो, म्हणजे एवढाच भात आणि डाळ भात घेतलेला, जास्ती जेवलोच नाही, इच्छाच नाही झाली जेवायची.
पाहुणे मंडळींनी हॅलो हॅलो हॅलो, कृपया ध्यान द्या.
आता बस निघालीत ना, बस जाईल आता. 10चा टायमिंग हॉलचा.
पाहुणे मंडळींनी परत विनंती करतोय, पाहुणे मंडळींनी जेवून घ्यावे.
फोटोशूट चालू आहे अजून, आपण काढायचा फोटो. आता वाजले 10:30, आमचं जेवण बिवण झालंय, नवरा नवरीचा अजून फोटो चालू आहे आपल्या. तर आता जेवायला जातील थोड्या वेळात. तर आता बसलोय.
गुरु अंकल का टाइम सर.
<laughs> पोज खतरनाक घेते पोज.
चार दिवस झोपला नाही, 4 दिवस झोपला नाही बाई.
नाही पण एन्जॉय लय केला, एन्जॉय पोज.
पोचा बस. कमेंट कराय पोचला. कमेंट कशी वाटली ती?
<laughs> आता निघाल नवरा 5-10 मिनिटात. मी सगळी रेडी आणि वाजवायला. मी पण बाहेरच आहे, लाईटी बंद केल्या ना सगळ्या हॉलच्या, म्हणून बाहेरच उभा आहे मी पण. आतून नुसतं गरम होतंय. आता येईल 10-15 मिनिटात नवरा वाजवायला घेऊन डायरेक्ट गावात जाऊ. एकच गाणे डायरेक्ट गाडीत बसल, एकच गाणे, जास्ती नाही.
पोहोचले वरात गावात आपल्या. बघा आता ही नवऱ्याची गाडी नाही आली वाटतं, नाही आली, नाही आली. आम्ही पोहोचले पुढंच. तर आता चला भाऊ काय होतंय, वाजत वाजत नेतील. टाइम पण किती, 1 वाजला असेल. नाही, 12, 12:30 झाले ना आता. ड्रम ठेवायला गेलो तुम्ही, असा दम लागला, धावत धावत गेलतो.
मंगळसूत्रात काळे मणी, सोनेरी मणी, अनिता झाली आज माझी राणी.
ए चुप बसा, चुप बसा.
घ्या.
राम सीताच्या शेजारी हनुमानजी दिसतात शोभून, राम सीतेच्या शेजारी हनुमानजी दिसतात शोभून, हेमंतरावांच्या दारी प्रवेश करते भरलेला माप ओलांडून.
अरे.
आता जस्ट पोचली घरान वरात वरती. माझ्या मस्ती बघितलीच असेल तुम्ही आता वरती. तर आता आम्हाला सगळे पोरांना दिलं धाब्यावर जायला पैसे. चावी भरली, थांबा. तर आम्हाला सगळ्यांना पैसे दिले, आता धाब्यावर चाललो आहे आम्ही आता. तर कांदाकोणला चाललो हॉटेल महाराजाला. आम्ही 5, 6 का 7 जण आहेत आम्ही आता. तर बघू कोण येईल तो येईल अजून. चला जाऊ, चला रिक्षा घेऊन जाणार आहोत, चला. तर आता पोचलो आम्ही धाब्यावर हॉटेलला. तर आता अँगल जरा वेगळाच घेतलाय मी. तर आम्ही इथंच मसाला पापड मागवलेला, दोन दोन मसाला पापड खाल्ले पण आम्ही एवढे फास्ट खाल्ले ना, लय बेकार भूक लागले. वाजले ना सकाळचे 4. हे बघा, आता सकाळचे 4 वाजले ना, आता येईल आपली ऑर्डर. 20 रोट्या आणि 2 अंड्या सांगितल्या आणि चिकन अंड्या. आल्यावर दाखवतो तुम्हाला. पोहोचलो फायनली आता घरी सगळी जण. बस आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. लय म्हणजे थंडी एवढी वाजते ना, न झोप पण जाम आलेली आहे. आणि उद्या पण आपल्याला जायचं आहे वाजवायला, म्हणजे आपल्या कॉल नाही दुसऱ्यांच्या चाललो आहे. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय आणि ओम साईराम.